तू जो कहता था तेरे आगे. कायदा लिहिलाय बापानं आमच्या आम्हाला काय, कायदा लिहिलाय बापानं आमच्या आम्हाला शिकवता काय? आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही.
हां, व्हिडिओ शूट करतो ना, त्याचा माईक खराब आहे.
ते काल तर मुलगा घेऊन आला होता, तो तुमचाच माल आहे का?
नाही नाही,
दाखव.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
ते नाही माईक.
सांगा बरं मोबाईल नंबर दादा.
त्र्याहत्तर पन्नास.
केअरने मला सांगितलं की तुमचा मोबाईल एक महिन्याच्या याच्यामध्ये हा रिप्लेस होईल.
रिव्ह्यू होईल डायरेक्ट डायरेक्ट
तर त्यांनी मला मनमाडचा ॲड्रेस दिला, मालेगावचा.
डायरेक्ट
मग कुठं जाणं योग्य राहील?
Sangamner.
संगमनेरला का? मला त्याच्या मागे ॲड्रेस लिहून द्या ना त्याचा, संगमनेरचा. मग मग मनमाडला जाण्यापेक्षा इकडं संगमनेरला जाईल ना, मालेगावला जाण्यापेक्षा. त्यांनी मला ॲड्रेस वगैरे सगळं टाकलं आहे.
हॅलो, आपलं सर्व्हिस सेंटर कुठे आहे? हो, जे पहिलं होतं ते नवीन नगर रोडला, ते नाही का आता? आता आपण तिकडं म मध्ये गेलो विवोचं, दुसरीकडे गेलो आता. हां हां, म्हणजे एस एस पासून थोडंसं वरती गेलो का? हो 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 हो. बरं बरं, बघतो ना, बघतो ना. हो. अं, थोडंसं चेंज केला ॲड्रेस त्यांनी आता.
हां.
अं, संगमनेरमध्ये एस एस मोबाईल आहे.
हां.
नवीन नगर रोड आहे, नवीन नगर राजपालचं मोठं दुकान आहे कपड्याचं, त्याच्या शेजारी एस एस आहे.
हां. हां हां.
तिथून थोडंसं वरती गेलं का एक दहा मिनिटाच्या अंतरावर जामताराच्या मैदान आहे.
हम्म. जाणता राधा त्याच्यावर लिहा ना पाठीमागं.
अं, जामताराच्या मैदानाच्या शेजारीच आहे ना I D B I bank आहे, I D B I बँकेच्या वरती फोटो सर्व्हिस सेंटर.
वरती आहे का? कारण की मी तेव्हाच येणार होतो दुसऱ्या दिवशी, पण दिवाळी असल्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, काय उगाच.
नाही लगे नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही. हो, आता नवीन नगर रोड आहे.
नाही, तुम्ही फक्त ॲड्रेस लिहा त्याच्यावर. तिथं काय आहे, संगमनेरमध्ये गेल्यावर कोणी सांगाल एस एस मोबाईल शॉप आहे म्हणून.
हा आपला प्रो आहे का नुसता साधा आहे रेनो ट्वेल्व?
तुम्ही सर ट्वेल्व
फक्त रेनो ट्वेल्व प्रो नाही आहे का? रिप्लेसमध्ये प्रो प्रो घेऊ शकतो का आपण?
मग त्याचं कसं आहे, त्यांनी जर तुम्हाला तिकडून कुपन दिलं तर मग तुम्ही त्या अमाऊंटची घेऊ शकता किंवा वरची अमाऊंट बेअर करून तुम्ही वरचा मोबाईल घेऊ शकता.
हां.
किंवा जर त्यांनी तुम्हाला सर्व्हिस सेंटरमधून जर मोबाईल बदलून दिला तर मग तुम्हाला तोच मोबाईल भेटेल.
हां, हाच मोबाईल भेटेल.
तुम्ही तसं तुम्ही त्यांना तसं म्हणू बी शकतात की मला आहे ना, मला मी वरची अमाऊंट बेअर करायला तयार आहे, मला वरचा मोबाईल दिला तर बरं होईल असं.
हां, तरी किती पेड करावं लागेल?
आता प्राईसचा जेवढा गॅप असेल तेवढा.
अं, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती अंतर आहे?
रेनो ट्वेल्व प्रो हा एक्केचाळीस हजार रुपयाचा, बारा पाचशे बारा, त्याच्यामध्ये एकोणचाळीसला येतो ना, एकशे अठ्ठावीस, दोनशे छप्पन,
सदोतीस.
सदोतीसला.
Reno twelve pro सोपा आहे बारा.
सदोतीसमध्ये बारा दोन छप्पन आहे आणि ब बारा पाचशे बारा येतो एक्केचाळीसमध्ये.
त्याच वेळेस मला हा घेतला परवडला असता विवोचा फोर्टीन ई.
नाही का आम्ही तुम्हाला, तुम्ही नाही का आमच्या सर, आता माणसाला आपण तो माइंडसेट राहतो, जर आपण जर त्याला जर सांगितलं
नाही नाही, तसा विषय नाही. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला काय बोललो होतो, मी यूट्यूबर आहे, मला व्हिडिओ का वगैरे करायला पाहिजे, मला ब्लॉग वगैरे बनवायला. तुम्ही मला हे दोन पीस दाखवले होते.
मग त्यावेळेस मी बोललो होतो, व्ही फोर्टी घेतला असता ना, एवढे मोबाईल विकले आम्ही, व्ही फोर्टी एक सुद्धा मोबाईलला प्रॉब्लेम नाही. आता रेनो ट्वेल्व विकला ना, आता सेकंड तुमच्या मोबाईलला प्रॉब्लेम आलेला आहे.
आणि सेकंड का?
एका मोबाईलला प्रॉब्लेम असा झाला, त्याचा ना फाय जी नेटवर्कचा इश्यू येत होता, तो फाय जी नेटवर्कचा इश्यू सॉल्व्ह झाला.
माझा पण माझा पण तोच इश्यू आहे ना. आपलं हे समजा हे घर आहे, इथं समोर रोड आहे, बाहेर आलं का फाय जी पकडतं, पण घरात गेल्यावर फाय जी पकडत नाही ना.
मग ते तो नेटवर्कचा प्रॉब्लेम म्हणावा लागला, तो मोबाईलचा नाही म्हणता येणार. त्याचं कुठंच फाय जी पकडत नव्हतं त्याचा.
नाही का?
मग त्यांनी तो मोबाईल अपडेट केला, अपडेट केल्यानंतर पकडायला लागला. त्याला अजून दोन तीन अपडेट येतील, दोन तीन अपडेटमध्ये हा का?
दोन अपडेट केले ना मी त्याला. घेतला त्या दिवशीच अपडेट आलं, इथून बाहेर निघालो अपडेट आला मला रात्री आठ नऊ वाजता.
आणि दुसरं कधी गेलं?
आणि दुसरं त्याच्या तीन दिवसांनी अपडेट आलं.
आता एवढं झाला फरक पाहिजे पाच हजार नाही अजून नाही.
एवढ्यात नाही आला मला अपडेट अजून. नाही.
जाऊन बघा तुम्ही एकदा सर्व्हिस सेंटरला. आता आपली किती तारीख आहे? एकतीस तारीख आहे मोबाईल.
एकतीस तारीख आहे आपली.
भरपूर दिवस आहे.
नाही पण मग जेवढं लवकर करेल तेवढं बरं होईल ना, नाही तर हे काय आहे, आपल्याला झेलत बसावं लागेल.
आता तिसरं आहे म्हणजे आता रेनो सिरीजला दोन वेळा प्रॉब्लेम आला आणि एफ ट्वेंटी सेवन प्रोला एकाला प्रॉब्लेम आला.
एफ ट्वेंटी सेवनला पण
एफ ट्वेंटी सेवन प्रोला पण आता ती तर लेडीज बिचारी मुंबईला आहे, सॉरी पुण्याला आहे.
नाही, पण अं, शक्यतो त्याचे रिव्ह्यू चांगले ऐकलेले मी एफ ट्वेंटी सेवनचे, नाही का?
हा बरं, फ्रंट कॅमेरा आठ मेगा फक्त त्या मोबाईलला ना इतका भयानक हिटिंगचा प्रॉब्लेम राहिला, हँग होतो मोबाईल.
हां, डायरेक्ट हँग होतो.
ते ऑपरेटिंग करता करता मोबाईल डायरेक्ट ब्लॅक होऊन जाऊ राहिला. मग तो मोबाईल घेतला पुण्याला, मुलगी हॉस्टेलला पुण्याला.
अरे बापरे.
तर ती सर्व्हिस सेंटरला दिला मोबाईल, त्यांच्याशी बोलणं झालं. ते म्हणजे मोबाईलला प्रॉब्लेम असताना आम्ही पहिले सॉफ्टवेअर करून बघू, सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक आहे, सॉफ्टवेअर मारून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मोबाईलला मोबाईल चेंज करून टाकू.
नाही, मी आता कस्टमर केअरला आहे ना, मला जो व्हिडिओ होते ना मी बनवलेले, त्याच्यामध्ये मी त्यांना डायरेक्ट सेंड केले. त्यांचा व्हॉट्सअपला हे आला होता तर त्यांना सेंड केले. ते म्हणे तुमचा माईकचा इश्यू आहे, तुम्ही सर्व्हिस सेंटरला जा. तर त्यांना मी एवढं सांगितलं, मी राहायला कोपरगाव आहे, अहमदनगर जिल्हा आहे. तर त्यांनी मला तिकडं मालेगावचा ॲड्रेस दिला.
मला आपल्याला संगमनेर आहे ना, संगमनेर भारी आहे.
नाही, संगमनेर जवळ आहे ना आपल्याला मालेगावला जाण्यापेक्षा.
हा जर प्रॉब्लेम डिटेक्ट झाला खरोखर तर ते पहिले काय करते माहिती, त्यांची फर्स्ट थेरी तुम्हाला सांगतो, ते पहिले तुमच्या मोबाईलला सॉफ्टवेअर मारते, सगळा डेटा बॅकअप घेऊन टाका तुम्ही, सॉफ्टवेअर मारून तुम्हाला ते मोबाईल परत यूज करायला देते.
हां. हां. हां.
तिथलं ते सर्व्हिस सेंटरमध्ये लगेच यूज करायचा.
हां.
समजा प्रॉब्लेम जाणवला तुम्हाला का प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला, जाताना सगळं बिल बॉक्स चार्जर सगळं घेऊन जायचं.
हां. हो हो, नाही त्यांनी सांगितलं ना मला ते.
घेऊन जायचं त्यांना बिल बॉक्स चार्जर घेऊन गेले तुम्ही, त्यांना प्रॉब्लेम खरोखर वाटला का प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झालेला आहे, सोल्युशन नाही झाला, तुम्हाला लगेच ते म्हणतील सर तुम्हाला हे कुपन आहे किंवा तुम्हाला नवीन मोबाईल याच प्राईसचा, तुम्ही म्हणले वरचा मला मोबाईल घ्यायचा आहे, मग तसं तुम्हाला ऑप्शन देतील आता ते.
हां. हां. नाही, त्यांनी ऑप्शनच दिलं पाहिजे. कारण काय माहिती आहे का, जर का प्रॉब्लेम येतोय उपयोग नाही त्याचा. आणि त्याचा प्रॉब्लेम असा नाही एक दोन दिवसाआड किंवा असं दोन तीन दिवसांनी तर प्रॉब्लेम येतोच त्याला. मी घेऊन गेलो त्या दिवशी मला प्रॉब्लेम आला, पण म्हणलं चला जाऊ दे, दिवाळी आता उगाच जाऊन फायदा नाही काही.
लगेच प्रॉब्लेम आला होता.
हां, संध्याकाळी अपडेट झाला फोन, फोन अपडेट झाला आणि मी म्हणलं चला नवीन आता मोबाईल घेतला त्याचा एक व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ बनवायला घेतला, प्रॉब्लेम आला. मी येणार होतो पण मी थोडं कॅन्सल केलं आणि मी त्याच्यानंतर बाहेर गेलो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
बघू कसा कसा प्रॉब्लेम होता. तुम्ही त्यांना जे व्हिडिओ पाठवले ते बघू.